नमस्कार मंडळी, कसे आहात? आज हा जो व्हिडिओ करतोय, म्हणजे तुम्ही आता थंबनेल वाचूनच हा व्हिडिओ बघायला सुरुवात केली असेल, तर थंबनेल आहे तावून सुलाखून, जो आपला कवितांचा सेगमेंट आहे, ज्यात मी माझ्या कविता सादर करत असतो, तर तो हा भाग आहे. आणि तावून सुलाखून अर्थात सुईच्या अग्रावर असं टायटल दिलेलं आहे. तर सुईच्या अग्रावर हे टायटल तावून सुलाखूनच्या बरोबरीने मी का दिलं हे सांगण्यासाठी ऍक्च्युली हा व्हिडिओ मी या 5 कविता एकत्रित केल्यानंतर त्याच्या आधी थोडंसं बोलायचं, त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगायची, यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. तर मित्रांनो, झालं असं, एक फार भयानक घटना घडली महाराष्ट्रात. त्याबद्दल एक म्हणण्यापेक्षा गेल्या काही वर्षामध्ये एका मागोमाग एक भयानक घटनांची एक मालिकाच सुरू आहे. आता लोकांचं असं म्हणणं असतं, जे माझे व्ह्युअर्स आहेत ते मला म्हणतात की तू याविषयी का नाही बोललास, तू याविषयी का नाही बोललास, तू याविषयी का नाही बोललास. मित्रांनो, होतं कसं की हे काय माझं न्यूज चॅनल नाहीये की घडली घटना लगेच मी माझ्या चॅनलवरती रिॲक्ट झालो. हा, आपण इथे कविता करतो, शॉर्ट फिल्म्स करतो मी, तर कुठलीही घटना घडल्याच्या नंतर त्याचं कलेच्या माध्यमातून शॉर्ट फिल्म्समध्ये किंवा कवितेमध्ये रूपांतर करण्यासाठी थोडा एक कालावधी जावा लागतो, थोडी मतं लोकांची ऐकावी लागतात, नेमकं त्या जी जी काही घटना घडली आहे तिच्या मुळाशी थोडंसं जावं लागतं आणि मग रिॲक्ट व्हावं लागतं. न्यूज चॅनलचं तसं नसतं, घटना घडली की ते लगेच रिॲक्ट होतात त्यांच्या न्यूज चॅनलवरती, तर थोडासा उशीर लागतो. पण मित्रांनो, होतं असं की एखादी घटना घडली की तिच्यावर काही कविता लिहायला घ्यावी, एखादी शॉर्ट फिल्म बनवण्याचा प्लॅन करावा, तर तो प्लॅन सक्सेस होईपर्यंत, ती कविता लिहून पूर्ण होईपर्यंत, ती शॉर्ट फिल्म करून पूर्ण होण्याच्या आधी त्याच्यापेक्षा दुसरी भयानक घटना घडलेली असते. मग लोकांचा त्या घटनेवरती सगळा फोकस जातो, आधीच्या घटनेबद्दल ते तावातावाने बोलत असतात, त्याच्यावर आपण कविता लिहितो, तिकडे ते दुर्लक्ष करतात. असं काहीतरी गोंधळाचं वातावरण आहे सगळं. बदलापूरचा जो आता इन्सिडेंट झाला, जी काही घटना घडली, लहान मुलांवर शारीरिक अत्याचार वगैरे जे काही झाले, तर त्याचा निषेध करावा म्हणून एक व्हिडिओ करायचा होता. इतक्यात आता मी हा व्हिडिओ करत असताना आज दहीहंडी आहे आणि उद्या हा व्हिडिओ मी अपलोड करेन, कारण ती 5 कविता मी उद्या अपलोड करणार, त्याच्या आधी हा व्हिडिओ दिसणार आहे. तर काल अशी एक घटना घडली की मालवणमध्ये जो पूर्णाकृती श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता 6-7 महिन्यापूर्वी, अवघ्या 6-7 महिन्यापूर्वी तो कोसळला. मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं होतं त्याचं. नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत ज्या ज्या गोष्टींचं लोकार्पण करण्यात आलं त्या सगळ्याच गोष्टींमध्ये काही ना काही वैगुण्य दिसतंय. असं का होतंय ते कळत नाही. म्हणजे ते बनवणारे निकृष्ट दर्जाच्या प्रतीचा माल सगळा वापरत असतील आणि त्यामुळे ह्या घटना वारंवार घडत असतील. पण या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी व्यक्तिगत त्या गोष्टींमध्ये लक्ष घालत नाही आहेत का, असा प्रश्न पडतो. त्यामुळे राहून राहून असं वाटतं की ते रेशनवर जे काही अन्नधान्य देत आहेत गरिबांना, ते तरी चांगल्या दर्जाचं आहे का? की आता कालांतराने ती माणसं ते खाऊन आजारी पडायला लागल्यावर कळणार आहे की तेही निकृष्ट दर्जाचंच होतं म्हणून. जसं 6-7 महिन्यापूर्वी बांधलेला पुतळा, पूर्णाकृती पुतळा कोसळतो, त्या कोकणामध्ये अजूनही शिवाजी महाराजांच्या सगळीकडेच महाराष्ट्रभर शिवाजी महाराजांच्या काळात बांधले गेलेले गड किल्ले अजूनही शाबूत आहेत, त्याला एक चीर सुद्धा गेलेली नाही. आणि तुम्ही अशा व्यक्तिमत्वाचा एक पुतळा उभारता आणि तो 6-7 महिन्यात कोसळतो. बरे, किती भयानक घटना आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे जेवढा निषेध करावा तेवढं कमी आहे. तर मी ह्या सगळ्या गोष्टींबद्दल नंतर स्वतंत्र व्हिडिओ करून बोलणारच आहे, पण आता तुर्तास तरी आत्ता हा व्हिडिओ करेपर्यंत ज्या काही घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या झालेल्या आहेत, अगदी आत्ता हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची पहिली घटना आहे, जगभरातली पहिली घटना आहे ही, जी महाराष्ट्रात घडली. ही जी काही घटना घडली याचा मी ABLAK Entertainment तर्फे आणि माझ्या व्यक्तिगत माझ्यातर्फे मी तीव्र निषेध करतो. हा, तर तावून सुलाखून आणि सुईच्या अग्रावर, तर हे टायटल अर्थात सुईच्या अग्रावर असं टायटल यासाठी दिलं मित्रांनो, अजूनही डोक्यातून जात नाहीये ते पुतळ्याचं कोसळणं. कृपा करून ना मी एक विनंती करेन युट्यूबर्सना वगैरे, ते आपापल्या परीने त्या मालवणमध्ये जो शिवाजी महाराजांचा छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आताच्या सत्ताधाऱ्यांनी जो बांधला होता तो कोसळला, तर त्याचा निषेध करत असताना कृपया ते कोसळलेल्या पुतळ्याचे व्हिडिओ दाखवू नका. फार अंगावर काटा येतो, डोळ्यात पाणी येत आहे ते सगळं चित्र बघताना. फक्त बोला, निषेध करा, पण ते दृश्य दाखवू नका कृपा करून. माझी विनंती आहे युट्यूबर्सना किंवा कुठल्याही प्रसार माध्यमातल्या लोकांना, तीव्र शब्दात निषेध करा, कारण हे नाही व्हायला पाहिजे.
काहींनी तर अकलेचे असे तारे तोडलेले आहेत मंत्र्यांनी की म्हणे वारा आला, सोसाट्याचा वारा आला, खूप गतीने आला तो वारा आणि त्यात तो कोसळला. अरे आमच्या कोकणामध्ये जे गडगे बांधतात, आता गडगा हा प्रकार कोकणातल्या लोकांना माहित असेल, ते सुद्धा अफलातून बांधतात, वर्षानुवर्ष टिकतात, गावातली माणसं बांधतात. चिखलमातीचा गडगा तो सुद्धा अफलातून टिकतो. मग हा जो कोण इंजिनियर होता त्याला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देता, समुद्रकिनारी आपण एक पुतळा बांधतोय, त्याचा अभ्यास नाही ना तिथे येणारे वारे, तिथल्या एकंदर भौगोलिक परिस्थितीचा, तिथे काय वापरलं गेलं पाहिजे तो पुतळा टिकून राहण्यासाठी वर्षानुवर्ष, तो कोसळतो. मी याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ करणारच आहे. तुर्तास तरी आता तावून सुलाखून या माझ्या कविता ज्या असतात त्या मी एकत्र करून टाकत असतो. आणि आता असं झालं की मी एक फिल्म केली होती सुईच्या अग्रावर. त्या सुईच्या अग्रावरती त्या फिल्ममध्ये 5 कवितांचा वापर मी केला होता सबंध फिल्ममध्ये. तर ती फिल्म मी अपलोड केली होती, खूप मेहनत घेऊन ती फिल्म बनवली, ती अपलोड केली, त्याला 300 पर्यंत व्ह्यूज पण मिळाले, काही सबस्क्रायबर्स वाढले 3-4. आणि थोडं काही टेक्निकल प्रॉब्लेम म्हणा किंवा काही अपरिहार्य कारणांमुळे मला ती फिल्म अपलोड केलेली फिल्म डिलीट करावी लागली. ही पहिली वेळ आहे अबलकवरची की मी एखादा व्हिडिओ अपलोड केला आणि तो डिलीट केला, तर माझी ती सगळी मेहनत वाया गेली, ती फिल्म मला डिलीट करावी लागली. तर आता पुन्हा नव्याने त्या फिल्ममध्ये काम करणाऱ्या नटाला बोलवून परत ते करणं, त्याच्या एकंदर त्याला बोलवून परत ते करणं वगैरे मला काही शक्य नव्हतं, कारण पूर्ण दिवसभराची धावपळ होती त्याच्यात, ती परत नव्याने शक्य नव्हतं. त्यामुळे मग मी काय केलं की शेवटी त्या कविता पोचवणं गरजेचं होतं मला त्या सिनेमातून, कारण तो सिनेमा जो होता तो एक त्या कविता अशा छान साखळी पद्धतीने बांधल्या होत्या त्या, म्हणजे हार असतो ना फुला फुलांचा, तसा तो एका धाग्यात गुंफले होते ते सगळे फुलं. आणि त्यामुळे मी असं ठरवलं की आता आपण या कविता स्वतंत्रपणे एक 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 आणि अपलोड करायच्या. आणि मग मी नेहमी एका व्हिडिओ मध्ये, म्हणजे एक व्हिडिओ केल्याच्या नंतर 3 दिवसांनी दुसरा व्हिडिओ करतो. पण मग फार झपाट्याने कामाला लागलो आणि रोज एक व्हिडिओ या पद्धतीने या कविता मी अपलोड करत गेलो आणि तुमचा उदंड प्रतिसाद मिळाला. अगदी रोज व्हिडिओ अपलोड करत असलो तरी 100च्या वर त्याला व्ह्यूज आहेत, त्याबद्दल धन्यवाद. आणि बाकी मी मानतोच आहे सगळ्या सामाजिक गोष्टी माझ्या कवितांमधून, मानवतावाद मांडण्याचा सातत्याने प्रयत्न करतोय, त्या बघा कविता. आणि जे काय चाललंय महाराष्ट्रात सध्या, या पुरोगामी महाराष्ट्रात जे काय चाललंय, म्हणजे अगदी आत्ता श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यापर्यंत महाराष्ट्र नेऊन ठेवला या लोकांनी, तर याचा आपण निषेध करायला हवा, त्याचा निषेध करूया. आणि स्वतंत्रपणे मी याच्यावर काहीतरी एक व्हिडिओ करणारच आहे. या बदलापूरची घटना, त्याच्यानंतर आता आहे, तर मी माझ्या सबस्क्रायबर्सना एवढं सांगू इच्छितो की आतापर्यंत झालेल्या सगळ्या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनांचा अबलकतर्फे मी निषेध करतो. आणि ही घटना महाराष्ट्रामध्ये श्री छत्रपती म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळतो 6-7 महिन्यापूर्वी तुम्ही जो बनवला, एवढ्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम ते सगळं होतं तुमचं, त्याची चौकशी समिती वगैरे नेमाल, त्यातून काय निष्पन्न होईल ते होईल, पण पुतळा कोसळला हे वास्तव आहे, त्याचा निषेध झालाच पाहिजे. तर मी निषेध करतो. आणि बघा कविता बघा, तुमचा उदंड प्रतिसाद मिळतोय आणि आपापल्या पद्धतीने रिॲक्ट व्हा या सगळ्या गोष्टींना, कारण आपण व्यक्त होणं गरजेचं आहे, व्यक्त होणं गरजेचं आहे. माझ्या बॅनरची लाईनच आहे, let's come express together. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन व्यक्त होऊया. चला, बाय बाय, टाटा, सायोनारा. बघा, 5 कविता एकत्र केल्यात, तुम्हाला आवडतील. Tata, bye bye, sayonara. हल्ली कमी पैशात ओरिजिनल काहीच मिळत नाही आणि जास्त पैसे कमवायचे तर ओरिजिनल वागून चालत नाही. ट्रेडमिलवर चालल्यासारखं पुढे पुढे चालायचं, मनातल्या मनात बोलायचं, कवटीतल्या कवटीत विचार करायचा आपल्या पुरता, आणि या भासमान आयुष्याचं उठता बसता सेलिब्रेशन करायचं. <laughs> आपण सगळे पृथ्वीवर नावापुरतं एकाच जगात जगत आलोय, पण तसं पाहायला गेलं तर आपलं प्रत्येकाचं एक वेगळं जग आहे. <laughs> प्रत्येकाच्या जगाचे वेगवेगळे यम आणि नियम आहेत. खऱ्या खोट्याची, संस्कृतीची, अस्मितेची व्यक्तिगणिक बदलत जाणारी व्याख्या आहे. <laughs> एकमेकांच्या जगाची एकमेकांशी भांडणं आहेत. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. <laughs> तुझ्या माझ्या जगण्यातला फार्स काही केल्या संपेना. फार्स, फार्स म्हणजे गोंधळ. ते नसतं का फार्सिकल नाटक, एकातून एक एकातून एक गोंधळ वाढत जातो. फार्स म्हणजे गोंधळ. पुरुष, पुरुष म्हणून जन्माला आलो तर पुरुष म्हणून जगण्याची सक्ती का केली जाते? स्त्री म्हणून जन्माला आलो तर स्त्री म्हणून जगण्याची सक्ती का केली जाते? सतत अपूर्णत्वाची, हिजडेपणाची जाणीव आतून सबंध शरीर पोखरत असताना रणांगणावरल्या पराक्रमाची अपेक्षा त्यांनी माझ्याकडून करावीच का?
मी मॅटर्निटी होममध्ये असतानाच माझ्या भविष्याचे तुकडे पाडले गेले माझ्या नातेवाईकांकडून. मग मीही विखुरला गेलो त्या तुकड्यांमध्ये टप्प्याटप्प्याने. अस्सल एकसंधपणा हरवून माझ्या रंगीबेरंगी तुकड्यांचा एक कोलार्ज तयार झाला, अपरिचित, अनोळखी. <laughs> एक ना धड भाराभर चिंध्या. <laughs> माझ्या कर्तृत्वाची शर्यत लावून दिली जाते दुसऱ्या कोणाच्या तरी कर्तृत्वाबरोबर. चढाओढ, स्पर्धा आणि रेफरीच्या निर्णयाची कर्णकर्कश व्हिसल. <laughs> त्याला सतत आपल्याला कुणीतरी जज करतंय आणि हिरावून नेतंय आपल्यातली क्युरिओसिटी. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. <laughs> पण आता पावसापेक्षा पैसाच मोठा झालाय. पैशांसाठी झाडांची कत्तल, बऱ्या वाईटात बरं निवडून बऱ्याची कत्तल. कत्तलींचं पीक वाढतंय जोमाने, नात्यांचेही मुडदे पाडले जात आहेत टपक्या पावलाने, कारण पावसापेक्षा पैसा मोठा झालाय. <laughs> अमावस्येच्या रात्री निशाचरासारखा भटकणारा मी आणि रात्रीच्या काळ्या कुट्ट आभाळात घिरट्या घालणारा एक पांढरा शुभ्र पक्षी. बेघर नसलो तरी घरट्याची ओढ नसलेले आम्ही दोघं. सुईच्या अग्रावर मावेल एवढी जागा सुद्धा पुरे, पण आपल्या अस्तित्वाची दखल घेणार सभोवताल हवं. <laughs> सुईच्या अग्रापुरतं का होईना, पण जिथे ताट मानेने आयुष्याला भिडता येईल एवढं आपलं साम्राज्य हवं. <laughs> सुईच्या अग्रापुरतं चालेल, पण त्याला ताट मानेने जगता आलं पाहिजे. <laughs>